नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील श्री क्षेत्र सावनेर येथे 27 फेब्रुवारी ते 5 मार्च संत वामन महाराज संस्थान सावनेर येथे भागवताचार्य गुरु शांतीनाथ योगी निरंजननाथ यांच्या सुमधुर वाणीतून कथा संपन्न झाली. मंगळवारी सकाळी काल्याचे कीर्तन झाले. नंतर सावनेर नगरीतून बाबांचा दिंडी सोहळा पालखी दिंड्या पताका लेझिमसह निघाला. यावेळी अमरावती, यवतमाळ, वाशिम जिल्ह्यातून दिंड्यांची उपस्थिती होती. हरिनामाच्या गजरात सावनेर नगरी दुमदुमून गेली होती. संत महापुरुषांचे देखावे तसेच चौका चौकात स्वागताच्या कमानी लावण्यात आल्या होत्या. कुठे नाश्ता तर कुठे चहा, थंड पाणी, सरबतची व्यवस्था सावनेर वासियांनी केली होती. तसेच संस्थांमध्ये मुंबई येथील डॉक्टर सुभाष भोयर व डॉक्टर स्मिता भोयर यांनी मोफत रुग्ण तपासणी व मोफत औषधी वाटप केले. यावेळी हजारो रुग्णांनी लाभ घेतला. तर लहान मुलांना खेळण्याकरिता झुला, जम्पिंग जपांग सारखे झुल्यावर लहान मुलं आनंद घेत होते. तर महिला गृह उपयोगी वस्तू खरेदी करत होत्या. आनंदमय वातावरणात पालखी सोहळा गोरक्षांच्या प्रांगणात आल्यानंतर दहीहंडी व काला झाला. त्यानंतर भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी काही अनुचित प्रकार घडू नये म्हणून नांदगाव खंडेश्वर येथील ठाणेदार सोळंके यांच्या मार्गदर्शनात PSI Tuljewar तसेच बीट जमादार प्रफुल्ल शहारे व नांदगाव विभागातील कर्मचाऱ्यांनी सुव्यवस्था केली. सावनेरवासी व संत वामन महाराज संस्थान यांनी परिश्रम घेतले. दुर्गेश सोळंके, विदर्भ न्यूज, सावनेर.